नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मस्त साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे आणि खूप छान असतात साबुदाण्याचे पळी. उपवासासाठी एक छान पदार्थ असतो. ज्यांना साबुदाणा नाही आवडत त्यांनी साबुदाणा पळी पापड जर केला ना तर छान असा तळून फुलतो पण तो पापड आणि पोटभर माणूस खातो आपण. तर मी आज मस्त 2 किलोचे साबुदाण्याचे पापड बनवणार आहे. तर त्याच्या अगोदर मी फार्म हाऊसवरची थोडीशी झलक दाखवते तुम्हाला आणि मग पापड कसे बनवायचे मी ते दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा आपलं आहे हे फार्म हाऊस आणि बघा किती ऊन आहे पडलेलं. तर चला मग. तर बघा मी इकडे सकाळी नागली टाकलेली होती बघा. ओली आहे, पाण्यातून काढली मी आणि आता तिला पसरून द्यायची अशी उन्हामध्ये, नॉर्मल उन्हामध्ये.
तर बघा मी इथं 2 किलो साबुदाणा घेतलेला होता आणि तो रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला होता. छान असा मऊ झालेला आहे साबुदाणा. आणि इकडे समोर चुलीवर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा पळी पापड बनवायचा आहे. तर बघा एक नंबर झालेला आहे साबुदाणा, मस्त भिजत ठेवलेला होता मी रात्रभर, छान असा मऊ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. प्रेस केल्याने एकदम दाबला जातोय आणि छान फुललेला पण आहे, मस्त पातेल्याच्या वरती आलेला आहे बघा. आणि मी एक अर्धा ते 1.5 इंच पाणी वरती ठेवलेलं होतं साबुदाण्याच्या वरती, तेव्हा कुठे छान असा भिजला.
तर बघा मी चुलीवर पाणी ठेवलेलं आहे मस्त गरम करायला आणि तिथं मी 2 किलो इथं साबुदाणा घेतलेला आहे बघा. तर हा 2 किलो साबुदाणा मी त्या पातेल्यामध्येच पळी पापड बनवणार आहे. तर एक पातेला साबुदाणा घेतला होता आणि याला मी पाणी 2 पातेले ठेवलेले आहे चुलीवर. आता पाणी छान गरम होते, तर बघू आपण पुढची प्रोसिजर करू आता.
तर छान पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी अर्धा कप मीठ घातलं आहे याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये साबुदाणा ॲड करू आता. तर बघा मी तर साबुदाणा थोडा थोडा करून पाण्यात टाकायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडा थोडा करून पाण्यात साबुदाणा टाकायचा आहे, एकदम पूर्ण टाकायचं नाही. पूर्ण टाकल्यामुळे काय होतं की त्याच्यात गाठी तयार होतात, म्हणून थोडा थोडाच टाकायचा. तर बघा अशा पद्धतीने मी टाकलेला आहे आणि आता अशाच 10 ते 15 मिनिटं आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. आपण जर मध्येच बंद केलं ढवळायचं तर मग पातेल्याला साबुदाणा चिपकेल किंवा करपून जाईल आणि त्याचा कलर डाऊन येईल, म्हणून अशाच प्रकारे ढवळत राहायचं आहे. तर बघा थोडा थोडा असं छान असं घट्ट मिश्रण होत आहे. तर बघा कलरही छान आलेला आहे, मस्त एकच नंबर मिश्रण तयार झालेलं आहे.
तर बघा छान मिक्स झालेलं आहे, मस्त मिश्रण घट्ट झालेलं आहे, एकच नंबर घट्ट झालेलं आहे आपलं मिश्रण. तर आता आपण पापड तयार करून घेऊ आता.
तर बघा मी आता पातेल्यामध्ये मिश्रण काढून घेते पळी पापडचं, आणि थोडं थोडंच काढून घ्यायचं, जास्त काढायचं नाही, कारण पूर्ण जर थंड झालं तर पापड असे तयार छान होणार नाहीत. तर बघा मी इथं आता पापड टाकते आहे. टाकल्याने लगेच पापड असं छान पसरतोय मस्त. अशाच पद्धतीने मी पूर्ण पापड तयार करून घेणार आहे आता. तर बघा मी अशा पद्धतीने पूर्ण पापड तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान निघालेले पण आहेत आणि छान सुकलेले पण आहेत. थोडेसे नॉर्मल ओले राहिलेले आहेत ते आता. बघा आता आपण तळून बघू. तर बघा किती छान फुललेला आहे मस्त पळी पापड, एकच नंबर फुललेला आहे आणि छान कलरही मस्त आलेला आहे. तर बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.